तर hello guys, welcome to my new vlog. तर आमच्या घरी आज बनत आहे ही अ, भोगीची मिक्स Bhaji. तर यामध्ये पहिला तेल, जिरं आणि मोहरी टाकून ही असं अ, फोडणी दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये कांदा, टॅमॅटो, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट, ओला मसाला यांचं मिश्रण केलेलं आहे आणि- आणि तिखट आणि हळद आणि चवीनुसार मीठ. आणि त्याच्यानंतर ही अशी जे त्याचं जे मिश्रण आहे ते प्रॉपर शिजवून घेऊन त्यामध्ये ह्या अशा व्हेजिटेबल्स टाकल्या आहेत. त्या व्हेजिटेबल्समध्ये बिनीस असेल, घेवडा असेल, त्याच्यानंतर गाजर असेल आणि वांगे असतील, बटाटो असतील, मटार, हे अशा प्रकारे ही मिक्स जे अ, भाज्या आहेत या ह्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. आणि हे असं चांगलं त्या मसाल्यामध्ये परतून घेतलेलं आहे आणि थोड्या वेळासाठी यामध्ये थोडं पाणी घालून हे असं शिजायला ठेवलेलं आहे आम्ही. आणि त्याच्यानंतर ही अशी Bhaji बनलेली आहे, ही मिक्स Bhaji आहे आणि ही आहे ही अ, मेथीची Bhaji आहे. आणि त्याच्यानंतर ही अशी पूजा केली आम्ही भाकरींची. आणि त्याच्यानंतर या फायनली भाकरी वाटायसाठी आमची जी बायको आहे ही आता अ, निघालेली आहे. तर अ, कसा वाटला व्हिडिओ सांगा.